Hi everyone, welcome back to our new video. तर बघा, ॲक्च्युली झालं असं, दूध आणून ठेवलेलं होतं आणि माझ्या लक्षातच नाही त्याला गरम करायचं. दोन दिवस झाले तरी मी त्याला गरम केलं नाही आणि मग नंतर तिसऱ्या दिवशी गरम करायला घेतलं. ॲक्च्युली झालं असं, मला वाटलं फ्रीजमध्ये आहे दूध आणि त्याला गरम केलं आणि नाही केलं तरी काही हरकत नाही, कारण फ्रीजमध्ये असल्यामुळं खराब होणार नाही, त्यामुळे मी ठेवून दिलं. आणि ऑलरेडी माझ्याकडे दूध होतं यूज करायला, तर मी तेच यूज करत गेले आणि हे आणलेले पॅकेट तसेच ठेवले. सो मग जेव्हा चहा करायला घेतला तेव्हा चहा पण फुटला, चहा व्यवस्थित झाला नाही. नंतर दूध गरम करायला ठेवलं, सो ते सुद्धा फुटलं. तर असं झालं. आणि मग नंतर फुटलं तर त्यामध्ये पू पूर्ण सगळं फुटण्यासाठी मी त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकला आणि पूर्ण फाडून घेतलं दूध. आणि नंतर चाळणीमध्ये टाकून त्याच्यातलं प्रा पाणी वगैरे सगळं सेपरेट केलं आणि नंतर एका स्वच्छ किचन किचन रुमालमध्ये, म्हणजे जे की आपण किचनमध्ये कपडा यूज करतो थालीपीठ वगैरे बनवण्यासाठी, तर त्याच रुमालामध्ये मी ते पनीर आता घेते आणि छान प्रेस करून करून सेट करते. नंतर त्यावर जास्त असं ओझं वगैरे ठेवून पनीर तयार करून घेते, कारण वेस्ट पण नको करायला, त्यामुळे काही ना काही उपयोग झाला पाहिजे त्याचा, कारण आपण एवढ्या महागचं दूध आणलेलं असतं. सो त्यामुळे तर पनीर छान होतं, त्यामुळे पनीर होतं भ भरपूर आपण डिश करू शकतात या फुटलेल्या दुधापासून पण, त्यामुळे वेस्ट करायचं नाही. तर पातेले माझ्याकडनं बरेच भरलेले आहेत बघा, सो ठीक आहे. आणि नंतर बघा एका प्लेटमध्ये रुमालामध्ये रॅप करून सेट करून त्यावर दोन डब्बे ठेवलेले आहेत मी. तर बघू आता कसं होते, कारण किचन ओट्यावर एवढे डब्बे ठेवायला येत नव्हते, कारण काही घ्यायला वगैरे गेलं तर पडेल, त्यामुळे मग मी खालीच ठेवलेले आहेत रॅकला टच करून, म्हणजे रॅकला सपोर्ट राहील त्या डब्यांना, त्यामुळे पडणार नाहीत. तर बघू आता नंतर कसं होतंय आणि कसं नाही, तोपर्यंत माझे बाकीचे काम आवरून घेते. तर देवपूजासुद्धा राहिलेली होती, वेदांतला शाळेमध्ये पाठवलं आणि नंतर पनीरचा राडा घालून बसले मी आणि नंतर पुन्हा सगळ्यात शेवटी देवपूजा करायला घेतली. सो देवपूजा झाल्याच्या नंतर कसं फ्रेश वाटतं. सो नंतर गणपतीची पण आरती करायची बाकी आहे, तर म्हटलं अगोदर आपली नॉर्मल पूजा करावी आणि नंतर गणपतीची आरती करावी. सो असं माझं चालू आहे. तर चला मी आता देवपूजा करून घेते आणि नंतर तुम्हाला फायनली पनीर कसं झालेलं आहे, झालं की नाही तयार ते दाखवते. तर बघा दोन तास झालेले आहे त्याला आता ठेवून. आता बघू झालंय का सेठी पनीर आपण, झालं नसेल तर परत ठेवावं लागेल अजून, कारण खूप वेट ठेवलेलं होतं मी त्यावरती.
तर बघा असं झालेलं आहे. ॲक्च्युली सेंटरमध्ये छान झालंय, पण साईडने थोडेसे क्रम्स निघतायत. तर बघू आता ह्याचं पनीर करावं की रसमलाई करावी. रसमलाई करावी म्हणते मी, कारण खूप दिवस झालं रसमलाई केलेली नाही त्यामुळे. तर बघू आता काय होतंय. संध्याकाळी जर जमली तर संध्याकाळी करेल मी. तर चला, झाले पनीर तर झालेलं आहे. मेन प्रोसेस हीच होती आपली, सो वेस्ट नको जायला, त्यामुळे आता पनीर रेडी आहे. चला आता जे होईल ते बनवू आपण. ह्याच्या ह्याच्यापासून फ्रीजमध्ये ठेवून देते. सेंटरमध्ये खूप छान झालंय, फक्त साईडने थोडेसे क्रम्स निघतायत याचे, अदरवाईज सगळं सेम आहे. तर म्हणते रसमलाईच करावी, खूप दिवस झालं केलेली नाही त्यामुळे. तर बघू ह्यांना आल्यावर विचारू आणि मग करू काय होतंय ते. ठेवून देते फ्रीजमध्ये. तर चला पाच वाजलेले आहेत आता आणि आराम झाला मस्त. मी दोन तास आराम केला. रात्री माझी झोप झाली नव्हती व्यवस्थित, कारण वेदांतला सर्दी झाली आहे, त्यामुळे वेदांत झोपला नाही आणि त्याच्याबरोबर मी पण झोपली नाही, कारण त्याला अर्ध्या रात्रीमध्येच वाफ दिली, विक्स वगैरे लावत होते मी, त्यामुळे मला पण झोप नाही. आणि एकदा उठल्यावर कसं झोप लागत नाही नंतर, तर तसंच झालं. आणि मग त्यामुळे मग आता खूप थकल्यासारखं वाटत होतं मला. आणि वेदांत आज स्कूलमध्ये सुद्धा गेलेला नाही, तर त्याने सुट्टी म्हणजे मीच त्याला म्हटलं आज नको जाऊ, कारण त्याला खूपच सर्दी होती आणि मग सारखं सारखं सर्दी म्हणजे फुसफुस होतंय त्याला, हो त्यामुळे मग नको म्हटलं जाऊ. तर त्याने पण सुट्टी घेतली होती मग आज. तर असं चालू आहे. आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर तिकडे बघा ते केळीचे झाडं लावले होते दोन्ही साईडला, पण ते सडनली पडले खाली आणि आरतीमधलं अलीकडे तेल वगैरे पण सांडलं होतं थोडंफार, कारण आरतीवरच पडलं ते ते केळीचं झाड, त्यामुळे मग मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता हे आल्यावर बघतील बांधायचं की नाही बांधायचं, सो मी साईडला करून ठेवलेलं आहे. तर आता मस्त फ्रेश वाटते, आराम झाल्यावर कसं छान वाटते जरा, नाही तर थकल्यासारखं होतं. आणि हे घड्या आता घालून ठेवणार आहे मी इथल्या, कारण बऱ्याच दिवस झालं त्या घड्या घालायच्या बाकी आहेत. सो आता म्हटलं घालून घ्यावे सगळे एकदा स्वयंपाक वगैरे आवरल्याच्या नंतर. तर दाखवते मी. तर बघा इकडे केलेली आहे मस्त अशी छोलेची भाजी आणि इकडे लावलेला आहे राईस. तर मी छोले ज्या कुकरमध्ये बॉईल करून घेतले होते त्याच कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि इकडे पीठसुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. फुलके करायचेत मला ॲक्च्युली त्याचे. सो म्हटलं पीठ छान भिजेल आणि आत्ताच करणार नाही मी फुलके, नंतर गरम गरम जेव्हा जेवायचं आहे तेव्हाच करायचं आहे, करणार आहे. आणि इकडे पीठ वगैरे आपलं इडलीचं असतं ते मी काढून ठेवलेलं आहे. आता पीठ अजून एखाद दुसरा तास मी बाहेरच ठेवते, म्हणजे अजून छान सेट होईल आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून देता येते. तर मे बी उद्या सकाळी वेदांतला डोसे किंवा उत्ताप्पे करून देणार आहे मी. तर त्यामुळेच मी जरा जास्तच पीठ केलेलं आहे, कारण चार पाच दिवस जातात आहे पीठ. एखा वेगवेगळं द्यायला येतं, कधी आप्पे, कधी डोसे, कधी उत्ताप्पे, सो कधी इडली करता येते, ऑल इन वन असं पीठ आहे. तर फायनली आता स्वयंपाक ऑलमोस्ट झालेलाच आहे. भाजी छोलेची भाजी झाली, राईस झाला, फक्त आता फुलके संध्याकाळीच बनवायचे. तर आणि किचन ओटा साफ करून घेते, झाडून घेते आणि नंतर फ्रेश होते. क्रीम पण लावायची राहिली मला या डागांवरती. सो नंतर मोदक राहिलेले आहेत करायचे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदक करून घेते मी सगळं आवरून एकदा फ्रेश. नंतर पुन्हा हे येतील, हे आल्याच्या नंतर आरती वगैरे होईल. सो चला करून घेते.
तापीचं औषध होतं ते कुठे गेलं?
तापीचं औषध संपलं,
नाही होते की.
एक तर गोट आहे त्याच्यात. ताप नाही ना, पण काय गरज आहे उलट.